कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आला आहे. न्यायमूर्ती ए. एस. किल्लोर यांच्या एकल पीठाचा हा निर्णय आहे. सचिन अंदुरे, गणेश मिस्कीन, अमित देगवेकर तसेच भरत कुरणे आणि वासुदेव सूर्यवंशी या 5 आरोपींना खरं तर हा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील एक मोठी अपडेट म्हणावी लागेल. आरोपींना या संदर्भात भाग्यश्री प्रधान आमच्या प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. भाग्यश्री,
नक्कीच वर्षा, गोविंद पानसरे यांची 8 वर्षापूर्वी कोल्हापूर इथे मॉर्निंग वॉक करताना हत्या करण्यात आली होती. यानंतर अनेक दिवस त्यांचे जे आरोपी होते ते मिळत नव्हते, फरार होते. ATS ची चौकशी देखील त्यांनी लावलेली होती. याचबरोबर गोविंद पानसरे यांच्या स्नुषा ज्या आहेत त्यांनी देखील लवकरात लवकर तपास व्हावा अशी मागणी अनेक वर्ष केलेली पाहायला मिळाली होती. मात्र आता जर आपण बघतोय तर त्यातले जे सचिन अंदुरे, गणेश मिस्कीन, अमित देगवेकर, भरत कुरणे आणि वासुदेव सूर्यवंशी या 5 आरोपींना साल 2018 ते 2019 दरम्यान अटक देखील करण्यात आली होती. परंतु आज खटला लवकर निकाली लागण्याची अद्यापही शक्यता नाही आणि या एका कारणामुळे त्यांचा जामीन जो आहे तो हायकोर्टाने मंजूर केलेला आहे. न्यायमूर्ती ए. एस. किल्लोर यांच्या एकलपीठाचा हा निर्णय आहे. विशेष म्हणजे या संदर्भात अनेक वेळेला अनेक समाज संस्थांकडून देखील मागणी करण्यात येत होती की हा खटला लवकरात लवकर निकाली लागला गेला पाहिजे. मात्र आज देखील जे हायकोर्टाने निर्णय दिला त्याच वेळेला त्यांनी देखील हे सांगितलं की खटला लवकर निकाली लागण्याची शक्यता नसल्याने हा जामीन मंजूर झालेला आहे वर्षा त्यांना. आणि विशेष म्हणजे
निश्चितच भाग्यश्री, सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. आपण पाहतोय या संदर्भात त्यांच्या सून मेघा पानसरे या आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मेघाजी, आपण पाहतोय खरं तर या हत्या प्रकरणातील आरोपींना आता जामीन मंजूर झाला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया नेमकी काय?
मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाच्या एका जजमेंटचा आधार घेऊन माननीय उच्च न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. मी अजून जजमेंट वाचलेलं नाहीये, परंतु हे खरं आहे की हा खटला बराच काळ लांबलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे मुख्य दोन आरोपी आहेत त्या दोन आरोपींना पकडण्यामध्ये तपास यंत्रणांना अपयश आलेलं आहे आणि आता जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याची खटल्याची सुनावणी सुरू आहे नियमितपणे आणि आम्हाला आशा आहे की हा लवकर खटला संपेल आणि जे दोषी आहेत त्यांना नक्कीच शिक्षा होईल अशी आमची आशा आहे. या जजमेंट काय आहे ते बघून मला प्रतिक्रिया देता येईल.
मेघाजी, खटला लवकर निकाली लागणार नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे, त्याचमुळे कुठेतरी हा जामीन मंजूर झाला आहे. त्यामुळे आता या संपूर्ण तपासात कुठेतरी त्रुटी आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
मुख्य दोन आरोपी सापडलेले नाही आहेत. ही एक मोठी गोष्ट आहे आणि त्याचा बराच काळ तपास यंत्रणा त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अपयश आलेलं आहे, हे वास्तव आहे. आणि त्यामुळं आम्हाला असं वाटतं की माननीय उच्च न्यायालयाने काही दिवसांपूर्वीच या उच्च न्यायालयाचं जे देखरेख आहे ती थांबवलेली आहे आणि त्याचवेळी असं सांगितलेलं आहे की या केसचे जो खटला आहे चालणार आहे तो सुनावणी नियमितपणे आणि लवकरात लवकर चालवावी असाही आदेश दिलेला आहे माननीय उच्च न्यायालयाने. त्यामुळे अपेक्षा अशी आहे की हा खरं तर लवकर त्याची सुनावणी होऊन हा खटला निकालात निघावा आणि एका लॉजिकल एंड पर्यंत यावा असं मला वाटतं.
मेघाजी, आरोपींना आता जामीन तर मंजूर झालाय, पुढे नेमकं तुमचं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
आताच हे जजमेंट जे आहे त्याचा अभ्यास करून आणि आमचे जे वकील आहेत त्यांच्या सल्ल्याने ते जजमेंट बघितल्यानंतरच आम्हाला त्याच्याबाबत पुढच्या उच्च न्यायालयामध्ये दाद मागायची का याच्याबाबत निर्णय घेता येईल.
निश्चितच मेघाजी, तुमची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचली आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.